नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षरा जवळ येतात आणि दुर्गी लपून बघत असते. तिला आता खूप राग येतो. तेवढ्यात अक्षरा दुर्गीला बघते आणि मोठ्याने ओरडते, कोण आहे तिकडं, कोण आहे? अधिपती म्हणतो, काय झालं मास्तरीबाई? अहो कोणीच नाही तिकडं. अक्षरा म्हणते, नाही, आपल्याला कोणीतरी बघत होतं, मी स्वतः पाहिलं. दुर्गी एवढी घाबरते की पळूनच जाते. अधिपती म्हणतो, अहो दार लावलेलं आहे, थांबा मी बघतो. आणि अक्षराला म्हणतो, बघा दार लावलेलं आहे, कुणीच नाही. काय हो मास्तरीबाई, त्यांनी एवढं दूध आणलं, केक आणला आणि तुम्ही असं करायला होय? तुम्हाला आठवतं का जेव्हा आपलं लग्न झालं त्या रात्री ओंक्या आणि शिवानी वहिनीनी अशीच रूम सजवली होती. त्यावेळेस तर काही झालं नाही, पण आता बघा ना, ह्या हॉटेलवाल्यांनी पण किती छान रूम सजवली. तुम्हाला नाही आवडली का? अक्षरा म्हणते, खूप आवडली. आता अधिपती तिला जवळ घेतो आणि दोघंजणं मस्त डान्स करतात. चार दिव्याईसमोर जातो आणि म्हणतो, दिव्याई तुझे खूप खूप उपकार. भुवनेश्वरी ह्या घरातून गेली आणि संकटच बाहेर गेली. आता कसं अगदी मोकळं मोकळं वाटतं. सकाळी अक्षरा आंघोळ करून येते तेव्हा अधिपती शांत झोपलेला असतो. ती त्याच्याजवळ जाते आणि मुद्दाम केस झटकते आणि पाणी त्याच्या चेहऱ्यावर उडतं. अधिपतीला जाग येते, ती नाटक करायला लागते, सॉरी सॉरी, तुमच्या अंगावर उडालं का? अहो मी मुद्दाम नाही केलं बरं का. अधिपती तिला ओढत म्हणतो, खरंच का, खरंच मुद्दाम नाही केलं? ती म्हणते, काय हो अधिपती, असंच झोपून राहणार का? आपण इथे काय झोपण्यासाठी आलो? अधिपती म्हणतो, मग कशासाठी आलो? अक्षरा म्हणते, ऐका ना, इथे खूप छान छान बीच आहे, आपण जाऊया ना. त्या नितळ पाण्यामध्ये मला वाळूवर चालायचं आहे आणि बाहेर असा मस्त निसर्ग आहे. तेवढी छान बोलत असते की अधिपती तिच्याकडे बघत राहतो आणि म्हणतो, चाला की नंतर तिकडं गेल्यावर तुम्ही काय आमच्या हाताला लागणार का? अक्षरा म्हणते, हो का, इथे पण नाही लागणार. आता अधिपती तिला पकडायला जातो आणि अक्षरा पुढे पळते आणि तो मागे. आता उशा घेऊन दोघांची चांगलीच मस्ती सुरू होते. ती म्हणते, बास झालं आता. तो ओढत म्हणतो, ओ थांबा की. ती म्हणते, काय चाललंय तुमचं? ती जाणार तोच अधिपती म्हणतो, स्टेटस. ती थांबून घेते. तो म्हणतो, हलायचं नाही हा, ते देवाचं असतंय. अधिपती तिच्या खूप खोड्या काढतो पण अक्षरा काय हलत नाही. आता तो तिच्या जवळ जातो. अक्षरा लाजते. तो म्हणतो, अरे पुतळा हल्ला, असं करतायत वय, चला जाऊया. चंची किचनमध्ये येऊन म्हणते, ए आज्जे, चहा पाणी तयार आहे की नाही? मला लई भूक लागली आहे, मला पहिले नाश्ता पाहिजे, चल. आजी म्हणते, चंचे ऑर्डरी सोडणं बंद कर आणि जरा काम कर. पोरीच्या जातीला कशी समधी कामं आली पाहिजे. लग्न झाल्यावर काय नवरा खायला घालणार? जा कबशी घेऊन ये. चंची म्हणते, किती पाहिजे? आजी म्हणते, एकच.
कबशी देत म्हणते, आज्जे माझ्या लग्नाची चिंता तू नको करू हां. आणि आज्जे मी तुला मदतच करायला आले. मोठ्या मालकांसाठी मी चहा बनवते, जा तू आराम कर. तसं पण तुझ्या गुडघ्याच्या वाट्या वाजायल्यात आणि हसायला लागते. आजी म्हणते गप ग, थांब मी चहा करते. पण चंची म्हणते आज्जे जा तू आराम कर, मी करते. आजी म्हणते कर कर कामं आणि निघून जाते. चंची चहा ठेवते आणि म्हणते धनाजी काका आपल्या बागेतून जरा गवती चहा आणून देता का? धनाजी म्हणतो आणतो की. चंची म्हणते मोठे मालक लय ॲक्शन हिरो बनतात ना, खरती यांना थंडगार मम्मीचाच फॉर्म्युला वापरायला पाहिजे. ते आता मोबाईलच्या कवरमधून एक पुडी काढते आणि त्यामध्ये पावडर टाकते. कबशी हातात घेत म्हणते हा गरम गरम चहा पोटात आणि माणूस थंडगार. अक्षर आवरत असते तेवढ्यात अधिपती येतो आणि डोळे झाकतो आणि म्हणतो डॅन डॅन, आता डोळे उघडा. ती त्याच्याकडं बघतच राहते. तो म्हणतो बोंबललं वाटतं सगळं. ओ अक्षरा काहीच बोलत नाही. तो म्हणतो लय डेंजर लुक झाला वाटतं. तिला हात करत म्हणतो ओ मास्तरीबाई मी तुमचा नवरा अधिपती सूर्यवंशी. काहीच बोलायचं सुधारणा वाटतं. मला वाटलंच होतं जोकरासारखं दिसत असं. काल जसं तुमचं झालं होतं ना तसं आज आमचं झालं बघा. ते ओंक्याला मी म्हणलं होतं बरं का, असं फुलाफुलाचं काही देऊ नको, चला जाऊ द्या बदलतो. ती ती थांबा मला बोलू तर द्या. तो म्हणतो अहो तुम्हाला बोलायचं सुचाना तेव्हाच आमासनी कळालं हे काहीतरी डेंजर दिसायलं. ती ती अधिपती आरशासमोर पकडते आणि म्हणते हे बघा बघा बरं छान दिसताय. अहो काल तुमचं कसं झालं होतं मंत्रमुग्ध, तसंच आज माझं पण झालं अगदी सेलबॉन्ड. तर तो बारक्या पोराची चेष्टा करू नका. ती ती अहो मी खरंच सांगते, काहीतरी नवीन नवीन ट्राय करायला पाहिजे हां, तोच तोचपणा येतो. तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं ना? अधिपती म्हणतो तुम्हीच सांगा. ती म्हणते अहो एकदम हँडसम दिसताय. तो म्हणतो तर तर. ती म्हणते फक्त ह्यावर ना? तो म्हणतो हो काढतो. ती म्हणते अहो ऐकून तर घ्या, ह्यावर अजून एक गोष्ट असती ना विषय हार्ड होऊन जाईल. अधिपती म्हणतो काय? ती म्हणते आता तुम्ही डोळे बंद करा. तर तो राहू द्या. ती म्हणते भाऊ बोला जिल्हा हल्ला, डोळे बंद करा. तो म्हणतो आंधळी कोशिंबीर खेळतच बसायची बहुतेक. जमतं की नाही आज? अक्षरा येते आणि त्याला कॅप घालते. ती म्हणते आता डोळे उघडा. तो म्हणतो हां अय्या. अक्षरा म्हणते आता कसा परफेक्ट लुक आलाय. तो म्हणतो मास्तरीनबाई नाद पंड्या, अहो कवा घेतलं ये, आम्हाला पत्ता बी नाही, फुल तयारीत आलाय वाटतं.
आम्ही तुमच्यासाठी काहीच नाही घेतलं बरं का, सॉरी. अक्षर म्हणते, अहो असं काय म्हणताय तुम्ही? मी सांगितलं म्हणून तुम्ही इथपर्यंत आलाय थायलंडला, ते काय कमी माझ्यासाठी? तो मनात म्हणतो, मास्तरीबाई आम्ही तुम्हाला सरप्राईज देणार होतो, पण आमचं सरप्राईज पेंडिंग राहिलं आणि तुम्हीच दिलं, पण वेळ आल्यानंतर आम्ही नक्की देणार आणि विषय हार्ड करणार. ती म्हणती काय कुठे? तो तो काही नाही, विचार करायलोय ह्या थायलंडला कोणीकडे फिरायला जायचं, पन्हाळ्याला की रंकाळ्याला? चंची चहा घेऊन चाललेली असते, तेवढ्या शांताच्या हातातून काहीतरी पडतं आणि चंची त्याला धडकते आणि चहाची कपबशी खाली पडते. आजी हात पकडून म्हणते, काय गं चंचे मधी कडमडते? हे सगळं चारूच बघत असतो. चंची मोठ्याने ओरडायला लागते, ए आजी मी कडमडते का? मी मोठ्या मालकांसाठी स्वतःच्या हाताने चहा करून आणला होता, तुला काय गरज होती गं मध्ये मध्ये यायची? आणि मला सांग, तू एवढ्या वयाची, तुला दुडू दुडू पळायची काय हौस? आता मात्र चंची खूप ओरडत असते आणि आजीला काय बाई बोलते. चारूस म्हणते, ए काय गं आवाज खाली करायचा, कोणाशी बोलते? आईशी? ह्या घरामध्ये हेच चालणार नाही आहे, नाहीतर तू सुद्धा तुझ्या मावशीच्या वाटेने जाशील. जाशील कशाला, चल आत्ता निघ इथून, चल निघ. अधिपती अक्षरा बीचवर येतात तर तो पंक्चरराव आता ना मस्त बुटीत बसायचं. अक्षरा म्हणते, अहो मला खूप भीती वाटते. तर तो अहो सगळ्याचा अनुभव घ्यायचा आणि ते लोकं काय ते घालायला देतात ना आपल्याला. आता दुर्गी पण मस्त अवतार करून येते. इकडे चारू चंचीची चांगलीच हालत करतो. इकडे अधिपती अक्षरा बुटीत बसतात. ते लोकं म्हणतात, हे घ्या, यांनी तुम्ही स्विमिंग करू शकता आणि तसं पण राहू शकता. अधिपती म्हणतो, जॅकेट नाद बंड्या, लाईफ पार्टनर आणि लाईफ जॅकेट हे संग असलं ना अजून काहीच लागत नाही. आता त्याच बोटीमध्ये दुर्गी पण बसते. अधिपती म्हणतो, गणपती बाप्पा मोरया. आता दोघंजणं खूप मजा करत असतात आणि दुर्गी बघत असते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.